विचारा हा?
हम्म.
आज काय वर्ष आम्ही इथे दिवस काढले. आमचे आई वडील सुद्धा इथे शंभर शंभर वर्ष होऊन आमचे आई वडील इथे गेले या मसनात. हा, स्वतः माझ्या भावाने अग्नी लावले, पाठीशी भाऊ उभा आहे. बांधाच्या शेताच्या बांधावरनं आम्ही पाय राखून आलेलो आहेत. हा, नाही पाण्याची सोय, नाही लाईटीची सोय. हा, तेव्हा राखेल मिळायचं दिव्याला, आता ते राखेल पण गेलं, लोकांनी बंद केलं.
हम्म, हम्म. हम्म.
घरामध्ये दिवा लावायचं आणि बसायचं. रात्रीचे आम्ही तसं बसं काय कुडा बिडाचं ते दरवाजा बरवाचा तो लावायचा, रात्री घा- कशी पण निघाली म्हणजे झालं असं. पण रात्रीचे पाऊस, घरातनं बाहेर काही निघायचा नाही, शेताचा रस्ता, गवताचा रस्ता, सापांची भीती. हा, आई वडील बोलायचे तुम्ही घरात बसा, निघायचं नाही, काय होईल ते आमचं होईल, तुमचं तर नाही ना झालं पाहिजे, असे आई वडील आमचे बोलायचे.
हम्म.
तर तिथून आई वडील गेले तरी अजूनही तो रस्ता मिळाला नाही ना पाणी मिळालं, तर बार बार लाईनी फुटतात तिथं पाणी. आता पण टाकीत पाणी नाही, कुठनं लोक पाणी पिते?
बरोबर.
हा, या गाड्या चालतात, पाईप फोडतात, काय बोलणार त्याच्या पुढे.
आता हा रस्ता इतक्या वर्षानंतर, एवढी प्रतीक्षा केल्यानंतर आता हा रस्ता होणार आहे, आता काय वाटतंय?
मग आता तेवढा तर आम्हाला आनंद वाटेल ना.
खरंय.
हा, रस्ता.